पंचायत समिती मिरज परिसरात वादळी वाऱ्यामुळे अचानक पावसानं मोठं नुकसान. गाडी व पंचायत समितीच्या भिंतीवर महावितरणचे लाईट खांब कोसळले. मिरज पंचायत समितीच्या आवारात मंगळवारी सायंकाळी अचानक आलेल्या वादळी वाऱ्यानं मोठं नुकसान झालंय. वाऱ्यामुळे झाडं रस्त्यावर पडली, यामुळे अनेक ठिकाणी मोठं नुकसान झालेलं आहे. MH 09 CM 2759 या चारचाकी गाडीवर मोठी झाडं पडल्यानं गाडीचं मोठं नुकसान झालंय. त्याचप्रमाणे पंचायत समितीच्या भिंतीचं देखील नुकसान झालंय. वाऱ्यामुळे महावितरणच्या खांबावर व तारांवर देखील झाड पडल्यानं विद्युत तारांचे खांबाचं महावितरणाचं मोठं नुकसान झालंय. शहरात सायंकाळी वादळी वाऱ्यामुळे विविध ठिकाणी झाडं पडली असून अनेक ठिकाणी वाहतुकीची कोंडी झाली आहे. रस्त्यावर पडलेल्या झाडांमुळे वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागलाय. या वादळामुळे झालेल्या नुकसानामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. वाहतूक पोलिसांनी रस्त्यावर पडलेल्या झाडांचा तातडीनं निपटारा केला असून महावितरणने सुद्धा वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी प्रयत्न चालू केले आहेत.